नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर दुपारचे आता 2 वाजलेले आहे आणि आम्ही आत्ताच पाणी मारलेलं आहे घराला आपल्या. आणि आता आपल्याला इकडं थोडंसं म्हणजे साफसफाई करायची आहे मित्रांनो. आणि हे वाळूचं जे खडवण आहे ना, तर आपल्याला इकडं याचा गंज मारायचा आहे. तर आता वहिनीनं घेतला आहे पावडं हातात, तर चला भरा आता. आणि इकडं घराचं प्लास्टर पूर्ण झालं आणि आता इकडं आम्हाला काम चालू झालेलं आहे.
चला एक मिनिट.
आता आपण ही खडवण याचा गंज मारू इकडं. उचला
आपलं आता पुरं मग ती तिकडचं एक गंज तेवढं काढायचं आपल्याला.
काही का, चला आवरा फटाफट. तर तिकडं एक गंज आहे मित्रांनो, आपल्याला तो बी गंज पूर्ण करायचा आहे.
तो सगळा इकडं आणून टाकायचं. तुम्ही भरत
कोणता का त्या का हा ना,
कुठे ठेवायची का ते?
ठीक आहे, टाक गंज टाक.
किती मोला मागात आणला तो काम झालं, फेकून द्यावं लागलं.
मग आता काय करायचं त्याचं
ती निघलं पण किती मोला मागात आणला तो.
काम झालं त्याचं आता सगळं. काय करतात त्याला
तिथं खिळ्या असतील ना, लई मोठे पडेल कधी ठेवलं होते ना.
कुठं खिळे का काढे ना ते,
हा काढावं लागतं. बरणीत भरून खिळे
काय करते खिळे का?
खिळे भरते ना याच्यात. हा ना,
बरं वहीन सांगा.
त्या बाटल्या बी टाकले पाणी ते.
खिळे आहे पण.
तो भरले केले खेळे सगळे?
आणि मग
कधी?
सकाळीच खेळे भरेल इथं.
सकाळचे सगळे खेळे विकले का?
आणि मग
तो याचा भंगाराला आला होता का?
हा.
अरे मला वाटलं अजून खेळे पडेल होते.
काय खेळा नाही भरले.
किती भरलं का ते भंगार सकाळचं? सकाळी काकाने सगळं भंगार विकलं.
21 किलो, 21 किलो.
21 किलो 500 रुपये आले त्या भंगारचे फक्त.
मग आता जुनं होतं ती.
आणायला किती पैसे लागते आणि द्यायला फक्त 500 रुपयात गेलं 21 किलो भंगार.
आम्हाला 21,000 खिळे आणले.
21,000चे आणले असं आणि 500 रुपये सुद्धा नाही आले त्या भंगारचे. आवरा पटपट आवरा दर्शी,
चला उचला बरं,
आवरा ना दर्शी फास्ट.
चालू आहे ना. घरी घेऊ दे, काम नाही तिथे. चला तर आता मित्रांनो लई थकलो आणि आता ह्या दोघीला आपण कामाला लावलेला आहे.
चाललो आता आम्ही, आम्हाला थोड्या वेळ घरी जायचंय आम्हाला.
घरी नका जाऊ. नाही नाही, घरी नका जाऊ. एवढं उचला पटापटा भरा.
आता काय प्लास्टर झालं, आता आम्हाला दिल का आम्हाला लावून?
हा मग आता मग हे कोण करीन आता?
हा हो ना, 2 दिवसात होईल का एवढं?
2 दिवसात होईन ना. तर मित्रांनो आपल्याला ह्यो गंज फक्त असा वर करायचा आहे व्यवस्थित, कारण की ह्यो पांगलेला आहे लई, त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. आणि ह्यो थोडाच आहे एवढा, त्याच्यामुळं याचं काय अडचण नाही.
आपल्या सचिन काकाच मशीन, आपल्या सचिन काकाच मशीन आणायचं ना हे लोटायला.
नाही नाही, मशीन आणि आपल्याला कामं काय मग,
अहो 5 मिनिटात होईल ग हे सगळं लोटायचं.
आपल्याला काय काम आहे?
मग तर ऊन कितकं पडून राहिलं.
काय अडचण नाही, काय अडचण नाही, चालून द्या. इकडं एक कात आहे बंडल राहिला ना पलीकडे.
राहिला का वायर? बदल.
तर मित्रांनो आपण आता घरी आलेलो आहे आपल्या जुन्या घरी, आणि तिकडं आपण जेवढी वाळू होती ना तर तेवढी आपण जमा केलेली आहे आणि आता घरी आलेलो आहे आणि आता आपल्याला जेवायचं आहे. तर आजचा व्हिडिओ थांबू मित्रांनो. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा और चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.